शिर्डीतील साई आश्रया अनाथाश्रमाचे संस्थापक गणेश दळवी यांचा 20 वर्षीय मुलगा शिवम गणेश दळवी यांचा पिंपळवाडी येथील तळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडल्यानं शिर्डीसह सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डीजवळील पिंपळवाडी गावात ग्रामपंचायतचे पाण्याचे तळे असून त्या तळ्याजवळ शिवम हा पायी फिरायला जात असायचा. नेहमीप्रमाणे पायी फिरायला गेला असता हातपाय धुण्यासाठी तळ्याजवळ गेला असता पाय घसरून थेट तळ्यात बुडाल्यानं मृत्यू झाल्याची माहिती समोर येत असून शिर्डी नगर परिषदेच्या अग्निशमन दल यांनी दुपारपासून शिवमचा तळ्यात शोध घेतला असता सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास तळ्यातून मृतदेह बाहेर काढण्यात आला. शिर्डीत ही घटना माहीत होताच अनेकांनी साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलकडे धाव घेतली. मात्र शेकडो अनाथांचा नाथ असलेला गणेश दळवी मात्र आज पोरका झाल्याची भावना अनेकांनी व्यक्त करत साईबाबा त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना केली आहे.